पाचघर गावचं हे जे सौंदर्य आहे हे दिवसेंदिवस खुलण्यामागचं अजून एक कारण आहे. इकडे आपण हा जो आहे हा या गावाचा सभामंडप आणि या सभामंडपाचं विशेष म्हणजे खरं तर ही जागा अशी की इथे हा सभामंडप आणि हे पत्रे इथपर्यंत हे सलग पत्रे आहेत, हे आणणं मोठं अवघड होतं. हे काम मात्र ह्या गावातल्या तरुणांनी अतिशय मनपूर्वक केलं. हे आहे गावचं मंदिर, मारुतीचं मंदिर. ज्येष्ठ जे आहे ते रोज सकाळी येऊन इथे मनोभावे नमस्कार करतात आणि मनशांती जी आहे या गावाच्या या मंदिराने सर्व लहान थोरांना दिलेली आहे. मारुतीचं मंदिर असून या मंदिरामध्ये आपण माझ्याबरोबर चला आतमध्ये. तर हे जे प्रवेशद्वार आहे सागवानी असं हे प्रवेशद्वार आहे. त्यानंतर इथे आतमध्ये आपण प्रवेश केलेला आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. पूर्वी हे मंदिर खूप साधं होतं, कौलांचं होतं, परंतु नंतर गावाने विचार केला आणि त्या विचारांती अतिशय सुंदर असं हे मंदिर या ठिकाणी उभारलं गेलं. गाभाऱ्याचं पावित्र्य हे खरोखरच मनाला भावणारं आहे. इथे आपण बघताय तीन मूर्ती आहे. साक्षात हनुमानाची मूर्ती आहे, विठ्ठल रखुमाईची ही मूर्ती दोन्ही इथे आहे, तर दत्तगुरू या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. अनेक प्रकारची प्रत्येक देवाची वेगवेगळी मंदिरं बांधण्यापेक्षा गावानं एकच मंदिर या ठिकाणी उभारलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्वांचं लक्ष या गावाच्या या एका मंदिराशी घुटमळत राहतं प्रत्येकाचं मन. त्याच्यामुळे वर्षभरामध्ये होणारे विविध कार्यक्रम, गोरगरिबांचे विवाह सोहळे देखील या ठिकाणी अतिशय छानपैकी होतात. तसेच सप्ताह असू दे, असे विविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. इतक्या दूर डोंगर कपारीमध्ये असलेलं हे जे गाव आहे सुखसोयींनी अतिशय नटलेलं आहे आणि याला कारण पूर्वजांचे कष्ट आणि अलीकडच्या तरुणाईने त्याला दाखवलेला सुंदर कष्टाचा मार्ग. इथे हे जे गावकरी आहे ते या ठिकाणी बसलेले आहे. आपण त्यांच्याशी 2 मिनिटे आपण संवाद साधूया.
पूर्वेकडे इकडे मांडवी नदी आहे आणि ही नदी वाहत असताना वरती एक छानपैकी चिल्हेवाडी पाचघर नावाचं एक धरण आहे. परंतु पाईपलाईन गेल्यामुळे जिथे पाणी आणि मुबलक असायला पाहिजे तिथे पाण्याची मोठी अडचण झाली. मग ही अडचण दूर करण्यासाठी गावकऱ्यांनी प्रयत्न केले. तर ही पिण्याच्या पाण्याची सोय कशी केली गेली याविषयी आपण गावचे जे पाटील आहेत विजय पावडे यांच्याशी आपण संवाद साधूया. मी त्यांना विचारतो आहे की आपण पिण्याच्या पाण्याची सोय या ठिकाणी कशी केली, आपण जरा कृपया सांगावं.
पिण्याच्या पाण्यासाठी KTVRची एक मागणी केली गावाने. त्याचा जो पाठपुरावा आहे तो आमच्या गावचे YG Gaikar यांनी त्या पत्राद्वारे काल पुणे येथे COना पत्र देऊन त्याची पुढील कारवाईसाठी प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आमदारांकडून पैसे देखील मंजुरीला पत्र दिलेलं आहे आमदार साहेबांनी, बेनके साहेबांनी. आणि भविष्यात तो केटी लवकरात लवकर पूर्ण होऊन पिण्याच्या पाण्याची समस्या कायमस्वरूपी सुटेल गावच्या.
धन्यवाद. खरं तर ही जी मांडवी नदी या बाजूला इथून दिसणार नाही, परंतु ही जणू काही या पाचघर गावची गळसरी आहे आणि मे महिन्यामध्ये ती कोरडी ठाक पडायची. आता त्या ठिकाणी ठराविक अंतरावर केटी बांधारे उभारण्याचं काम चालू असल्यामुळे आता या गावाची तहान नक्कीच भागणार आहे, शेताचं पोट भरणार आहे आणि सुजलाम सुफलाम असा हा परिसर निश्चितपणे कायमस्वरूपी लागणार आहे. असं हे मंदिर एक आदर्श घेण्यासारखं आहे, कारण बऱ्याच गावामध्ये अनेक मंदिरं असतात. या मंदिरामध्ये अनेक प्रकारच्या जागाही जातात. त्याच्यानंतर तिथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्च नाहक प्रचंड होतो आणि तो होऊ नये याची काळजी या पाचघर गावाच्या या तरुणाईनं घेतलेली आहे. एकसंघ एक विचाराचा गाव असल्यामुळे सगळ्यांनी अतिशय कष्टपूर्वक श्रमपूर्वक हे मंदिर उभारलेलं आहे. आणि स्वच्छता मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे ही मुळातच या गावाला भावते. कमी जागेमध्ये जास्तीत जास्त काटकसर करून व्यवस्थित उभारणी केल्यानंतर किती छानसं मंदिर आपण उभारू शकतो याचं हे अतिशय सुंदर असं उदाहरण आहे. इकडे जेवणाची वगैरे मागे व्यवस्था केलेली आहे. आपण इकडे जाऊया, तुम्हाला तो परिसर मी दाखवतो. बघा, कुठेही आपल्याला केर कचरा दिसणार नाही. काही कार्यक्रम झाले की त्याच्यानंतर तो कचरा टाकायचा कुठे, इकडे तिकडे न टाकता इथे अशी ही सोय केलेली आहे. इथे अगदी नेमक्या उंचीवर पाणी उगाच खाली सांडू नये आणि म्हणून नेमक्या उंचीवर इथे हात धुण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. आणि इकडे हे सगळे आपण हे सगळ्या गोष्टी ज्या बघतो आहोत, इथे सगळं छानपैकी पंक्ती बसतात आणि अगदी खरंचच गावच्या पद्धतीनं मांडी घालून जेवणाला पंक्ती बसवण्याची जी पद्धत आहे ही या गावानं सोडलेली नाही. कार्यक्रम कोणाचा असो, सगळा गाव जणू काही आपल्या घरचं कार्य आहे असं समजून इथे मदतीला हजर.